कोपरगाव शहरामध्ये अखिल भारतीय भिक्खू संघ व समता सैन्य दलाच्या वतीने राष्ट्रध्वजाला मानवंदना. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आज देशभरात उत्साहात साजरा करण्यात येतो. प्रत्येक ऐतिहासिक आणि महत्त्वाची वास्तू स्वातंत्र्याच्या रंगात रंगली. त्याचप्रमाणे कोपरगाव येथे लुंबिनी उपवन आर्य बुद्ध विहार येथे भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून ध्वजारोहण करण्यात आले व राष्ट्रगीत म्हणून सलामी देण्यात आली. यावेळी भिक्खू शाखीपुत्र अमृतानंद बोधी, भिक्खू आनंद सुमन सिरी, भिक्खू कश्यप अध्यक्ष लुंबिनी उपवन बुद्ध विहार व समता सैनिकांच्या वतीने मानवंदना देण्यात आली. भिक्खू संघाच्या उपस्थितीत 15 ऑगस्टचे औचित्य साधत नवीन धम्म हॉल उभारण्यासाठी भूमिपूजन करण्यात आले. कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भिक्खू संघ व समता सैन्य दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह या ठिकाणी भिक्खू संघ व समता सैनिक दलाच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय वह्या, पेन तसेच अल्पोहार वाटप करून 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध सामाजिक, शासकीय, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान अशा धम्मक्रांतीला समग्र जीवन समर्पित राहून पूजनीय भिक्खू संघ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या या समता सैनिक दलाच्या माध्यमातून आज आपण स्वतंत्र दिन साजरा करीत आहोत. 77वा स्वतंत्र दिन आज आपल्या या सुंदर अशा पवित्र अशा बुद्ध विहारामध्ये संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं आज 77व्या स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं तमाम सैनिकांना, तमाम भारतीयांना, सर्व बौद्ध उपासक उपासिकांना खूप खूप शुभेच्छा.
दिन 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनाच्या 77वा दिन म्हणून आपण या विहारामध्ये साजरा करत आहोत. या ठिकाणी आदरणीय भंतेजी व आपले सर्व समता सैनिक दल यांच्या वतीने या ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ध्वजास आपण मानवंदना दिलेली आहे. मी या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीयांना, भिक्खू संघांना, त्यानंतर समता सैनिक दलाला आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्ण भारताला आपण या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला सुवर्ण असं संविधान दिलं, त्या संविधानावर पूर्ण देश चालू आहे. म्हणून या ठिकाणी पूज्य भंतेजी, सर्व भंतीगण आणि या ठिकाणी समता सैनिक दल यांच्या वतीने बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी मानवंदना देण्यात आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन केलं पाहिजे. पण काही काही ठिकाणी असं होतं का तुम्ही पूजन करताना विविध देवधर्माची पूजा करून तिथं झेंडावंदन करतात, ही चुकीची गोष्ट आहे. पुढच्या कालखंडामध्ये समता सैनिक दल भंतीजी आपल्याला मी याचना करतो, समता सैनिक दलाच्या पाठीमागं आम्हीही राहू. त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या जो ध्वज आहे, भारतीय ध्वज, त्याचं ध्वजवंदन करताना त्या ठिकाणी बाबासाहेबांचंच पूजन केलं पाहिजे, नंतर खऱ्या अर्थाने झेंडावंदन झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्व बौद्ध धर्माच्या वतीनं सर्व विविध संघटना, बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व संघटना या सर्वांच्या वतीनं मी आणि माझ्याही वतीनं पूज्य भिक्खूंना वंदन करतो. या ठिकाणी सर्वांना त्या स्वातंत्र्य दिनाच्या, भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मुख्य संपादक अजय विगेसह उपसंपादक अनिल नवगिरे, Samrat News, कोपरगाव. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.